प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आपल्या प्रेमाबद्दल व मदतीबद्दल खूप खूप आभार. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर SUBSCRIBE करा आणि विश्वासी लोकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी असेच सहकार्य करत राहा. व्हिडिओ आवडला नावडला तरी देवाचे शब्द आहेत. SUBSCRIBE व शेअर करा. ऐका, शिका. धन्यवाद. शेवटच्या काळाची चिन्हे काय आहेत? मत्तय चोवीसावा अध्याय पाच ते आठ वचन. आपल्याला शेवटच्या काळाचे आगमन समजण्यास मदत करण्यासाठी काही महत्त्वाचे संकेत देते. कारण पुष्कळ लोक माझ्या नावाने येतील, मी ख्रिस्त आहे, आणि अनेकांना फसवतील. जेव्हा तुम्ही लढाया आणि युद्धे ऐकाल तेव्हा घाबरू नका, कारण ते अपरिहार्य आहेत. कारण राष्ट्राच्या विरुद्ध राष्ट्र आणि राज्याच्या विरुद्ध राज्य उठेल. अनेक ठिकाणी दुष्काळ आणि भूकंप होतील. या सर्व गोष्टी दुःखाची सुरुवात होतील. खोटे ख्रिस्त वाढतील, युद्धे वाढतील आणि दुष्काळ, रोगराई आणि नैसर्गिक आपत्ती वाढतील. ही शेवटच्या काळाची चिन्हे आहेत. या संदर्भात तथापि आम्हाला चेतावणी देण्यात आली आहे. आमची फसवणूक होणार नाही, ती येणार नाही, कारण या घटना गर्भधारणेच्या वेदनांची फक्त सुरुवात आहेत. शेवट अजून व्हायचा आहे. काही समालोचक प्रत्येक भूकंपाकडे, प्रत्येक मोठ्या राजकीय उलथापालथीकडे आणि इस्रायलवरील प्रत्येक हल्ल्याकडे शेवटचा काळ झपाट्याने जवळ येत असल्याची खात्रीशीर चिन्हे दर्शवतात. या घटना कदाचित शेवटच्या दिवसांच्या आगमनाला सूचित करत असल्या तरी ते शेवटचा काळ आल्याचे सूचित करत नाहीत. प्रेषित पौलाने इशारा दिला की शेवटल्या काळात खोट्या शिकवणीमध्ये लक्षणीय वाढ होईल, परंतु आत्मा स्पष्टपणे घोषित करतो की नंतरच्या काळात काही लोक विश्वासापासून दूर जातील, फसव्या आत्म्यांकडे आणि भूतांच्या शिकवणांकडे लक्ष देतील. एक तीमथ्य चार अध्याय एक वचन. शेवटच्या काळाचे वर्णन कठीण काळ असे केले जाते, कारण सत्याचा सक्रियपणे विरोध करणाऱ्या पुरुषांचे आणि लोकांचे वाईट चारित्र्य वाढेल. दोन तीमथ्य तिसरा अध्याय एक ते नऊ वचन, दोन थेस्सलनी दोन अध्याय तीन वचन देखील पहा. इतर संभाव्य चिन्हांमध्ये यरुसलेममधील यहुदी मंदिराची पुनर्बांधणी, इस्रायलशी शत्रुत्व घडवणे आणि एका जागतिक सरकारकडे वाटचाल यांचा समावेश होतो. तथापि शेवटच्या काळातील सर्वात प्रमुख चिन्ह म्हणजे इस्रायल राष्ट्र. इस्रायलला सन सत्तर नंतर प्रथमच एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये सार्वभौम राष्ट्र म्हणून मान्यता मिळाली.
देवाने अब्राहमाला वचन दिले होते की त्याचे वंशज कनानचे कायमचे वारसा घेतील. उत्पत्ती सतरावा अध्याय आठ वचन. यहेज्केलने इस्रायलचे शारीरिक आणि आध्यात्मिक पुनरुत्थान होण्याविषयी भाकीत केले. यहेज्केल सदतिसावा अध्याय. इस्रायल हे देशात एक राष्ट्र म्हणून असणे हे शेवटच्या काळातील भविष्यवाण्या समजून घेण्यासाठी अत्यावश्यक आहे, कारण इस्रायलला युगशास्त्रात महत्त्वाचे स्थान आहे. दानियेल दहावा अध्याय चौदा वचन, अकरावा अध्याय एक्केचाळीस वचन, प्रकटीकरण अकरावा अध्याय आठ वचन. या चिन्हे लक्षात घेऊन आपण शेवटच्या काळाची वाट पाहण्याबद्दल शहाणे आणि समजूतदार होऊ शकतो. तथापि आम्ही यापैकी कोणत्याही घटनेचा शेवटच्या काळाच्या निकट आगमनाचे स्पष्ट संकेत म्हणून अर्थ लावू नये. देवाने आपल्याला तयार राहण्यासाठी पुरेशी माहिती दिली आहे आणि हेच करण्यासाठी आपल्याला बोलावण्यात आले.